जय महाराष्ट्र मित्रांनो. Atal Pension Yojana ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना आहे, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू करण्यात आली होती. सध्या यामध्ये महिन्याला 5,000 रुपयांपर्यंत पेन्शन देण्याची तरतूद आहे, परंतु आगामी अर्थसंकल्पात ही मर्यादा 10,000 रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते, असे वृत्त माध्यमांनी सांगितले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अटल पेन्शन योजनेविषयी सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तसेच पेन्शन मर्यादा वाढल्याने कोणते फायदे होऊ शकतात हे देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, Atal Pension Yojana ही 2015 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश असंघटित क्षेत्रातील लोकांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळवून देणे हा आहे. यामध्ये मासिक बचतीच्या आधारावर निवृत्तीनंतर पेन्शन देण्यात येते. ही योजना 18 ते 40 वयोगटातील नागरिकांसाठी खुली आहे. या योजनेतून सध्या 1,000 ते 5,000 रुपयादरम्यान मासिक पेन्शन मिळते. पेन्शनची रक्कम तुमच्या योगदानावर अवलंबून असते. जास्त रक्कम जमा केल्यास जास्त पेन्शन मिळण्याची संधी असते. माध्यमांमध्ये दिलेल्या माहितीनुसार सरकार या योजनेमध्ये सुधारणा करण्याच्या विचारात आहे. सध्याची 5,000 रुपयांची पेन्शन मर्यादा ही 10,000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे अधिक लोकांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि योजनेचे महत्त्व देखील अधिक वाढेल. पेन्शन मर्यादा वाढल्याने असंघटित क्षेत्रातील कामगारांचे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सुसह्य होईल. 10,000 रुपयांची मासिक पेन्शन ही जीवनावश्यक खर्च भागविण्यासाठी पुरेशी ठरू शकते. उच्च मर्यादा आल्याने या योजनेतील सामील होण्याची उत्सुकता वाढेल. त्यामुळे अधिकाधिक कामगार या योजनेचा लाभ घेतील. पेन्शन मर्यादा वाढल्याने सामाजिक सुरक्षा यंत्रणा अधिक भक्कम होईल. त्यामुळे सरकारवरील आर्थिक भार देखील कमी होण्यास मदत होईल. Atal Pension योजनेत सहभागी होण्यासाठी नागरिकांना ठराविक रक्कम दरमहा जमा करावी लागते. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यातून काढली जाते. तुम्ही निवृत्त झाल्यानंतर ही योजना तुम्हाला मासिक पेन्शन प्रदान करते. यासाठी खाते उघडताना नामनिर्देशित व्यक्तीची माहिती देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अटल पेन्शन योजनेचा अर्ज करण्यासाठी तुमचं बँक खातं असणं गरजेचं आहे, कारण सगळी प्रक्रिया ही ऑनलाईन होते. तसेच आधार कार्ड देखील या योजनेत सामील होण्यासाठी अनिवार्य आहे.
तुमच्या बँक खात्याला आधार आणि मोबाईल क्रमांक जोडलेला असावा. तुम्ही अधिकृत वेबसाईटवर किंवा बँकेच्या माध्यमातून देखील अर्ज करू शकता. महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे सध्याची 5,000 रुपयांची मर्यादा काही प्रमाणात अपुरी वाटू शकते. 10,000 रुपये मिळाल्यास महागाईशी जुळवून घेणे शक्य होणार आहे. अधिक लाभ मिळाल्यास तरुण आणि असंघटित कामगार या योजनेत सामील होतील. या योजनेत सुधारणा झाल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळू शकते. लोकांच्या खर्च करण्याच्या क्षमतेत वाढ होणार आहे. सरकारकडे पुरेसा निधी असला तरी वाढीव पेन्शनसाठी अधिक निधी उभारावा लागेल. ग्रामीण भागातील लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवणे गरजेचे आहे. पेन्शन वाढल्यास सरकारवर दीर्घकालीन आर्थिक ताण येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अटल पेन्शन योजनेची पेन्शन मर्यादा ही 10,000 रुपये करण्याचा प्रस्ताव ही एक सकारात्मक पाऊल आहे. यामुळे देशातील लाखो असंघटित कामगारांना आर्थिक स्थैर्य मिळेल. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी पुरेशी जागरूकता आणि निधी व्यवस्थापन होणे देखील गरजेचे आहे. या बदलामुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सुखकर होईल आणि भारतात सामाजिक सुरक्षा यंत्रणेत सुधारणा वाढतील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.